राम राम. Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीची पूजा केली जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचे व्रत व विशेष पूजा देखील केली जाते. जो कोणी या महिन्यात उपवास करून माता लक्ष्मीची पूजा करतो त्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा होते आणि घरात सुख, शांती आणि भरभराट राहते. त्यासाठी मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी उपवास व माता लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी पूजा केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये गुरुवारची पूजेची मांडणी, पूजा साहित्य व संपूर्ण पूजा विधी पाहणार आहोत. माता लक्ष्मीची पूजा आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पूजेसाठी लागणारं साहित्य पाहूया. हळदी, कुंकू, अक्षदा, अत्तराची बाटली, अर्धी वाटी तांदूळ, कापूर, अष्टगंध, सुपाऱ्या, सुट्टे नाणे, गणपतीसाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, पंचामृत, दूध साखरेचा नैवेद्य आणि कापसाचे वस्त्र. पूजेसाठी आपल्याला पाच प्रकारची झाडांची पानं घ्यायची आहे. तुम्ही कुठल्याही झाडांची पानं घेतली तरी चालतील आणि विड्याची दोन पानं, पाच प्रकारची फळं, गणपतीसाठी लाल फूल, दुर्वा, देवीसाठी वेणी किंवा गजरा आणि पूजेसाठी सुट्टे फुलं. महालक्ष्मीची पूजा करतोय तर गुलाबाचं फूल तर हवं. आपल्याला एका तांब्यावरती अशा प्रकारे हळदीचे आणि कुंकवाचे पाच पाच बोटं ओढून घ्यायचे. बोटं आपल्याला अशा प्रकारे खालून वरती घ्यायचे आहे. निरांजन, धूप, दीप, पळी भांडे, देवीसाठी वस्त्र, मुखवटा, महालक्ष्मीची तस्वीर आणि ही जी पोथी असते मार्गशीर्ष महिन्याच्या महालक्ष्मीची पूजेची ती आणि एक नारळ. आता पूजेची मांडणी पाहूया. सगळ्यात आधी जागा स्वच्छ झाडून पुसून घ्यावी. त्यावर एक चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंगाभोवती रांगोळी काढावी. चौरंगावरती जरीचे कापड घालावे. त्यानंतर थोडेसे तांदूळ मध्यभागी घालावे व हाताने वर्तुळ करावे. त्यावरती हळदी कुंकूचे बोटं ओढलेला कलश ठेवावा आणि पाच झाडांची प्रत्येकी पाच पाच पानं रचून त्यावरती नारळ ठेवावे. नारळाची शेंडी वर असावी. अशा प्रकारे वस्त्र घालावे. थोडेसे तांदूळ आपण इथे ठेवून त्यावरती आपण गणपतीची स्थापना करावी. दोन विड्याची पानं, त्यावरती नाणं, सुपारी व एखादं फळ ठेवावे. पोथी ठेवावी. तुमच्याकडे धातूची मूर्ती असेल तर ती ठेवावी किंवा फोटो, तस्वीर, नाणं जे असणार ते ठेवावे. अशा प्रकारे मांडणी करून घ्यायची आहे. पूजेची स्थापना करताना आपल्याला देवीचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे करून स्थापना करावी. पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी आपल्याला तांब्यामध्ये दोन दुर्वा, एक सुपारी आणि एक नाणं घालायचं आहे आणि पाणी घालावे.
त्यावरती पुन्हा नारळ ठेवायचे. सगळ्यात आधी आपल्याला देवाजवळ समई लावून घ्यायची आहे. मी आधीपासूनच समई लावून ठेवलेली आहे. तुपाचा दिवा लावून घेऊ. पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी सर्वप्रथम गणपतीचे स्मरण करावे, कुलदेवताचं स्मरण करावे, आपले सद्गुरू असतील त्यांचं स्मरण करावे, घरातील जी ज्येष्ठ मंडळी असणार त्यांना नमस्कार करावा. सगळ्यात आधी आपण आचमन करून घेऊ. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, नंतर ओम गोविंदाय नमः असे म्हणून पळीने हातावरती पाणी घेऊन ते ताम्हणात सोडावे. आता गणपती पूजन करू. गणपतीला आपल्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा व्हायच्या आहे. एका फुलाला थोडासा गंध लावून ते फूल वाहू. एका फुलाला थोडंसं अत्तर लावून आपण ते वाहू. लाल फूल वाहू. दुर्वांना हळदी कुंकू अक्षदा लावून दुर्वा वाहू.
धूपमाग्रापयामि.
सगळ्यात आधी आपण काय करू, निरांजन आहे त्याला एका फुलाला थोडेसे गंध अक्षत हळद कुंकू लावून निरांजन ओवाळू. त्यानंतर चौकोनी मंडळ करायचं आहे आणि आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपल्याला दोन वेळेस पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचा आहे.
कुकरमध्ये.
इथे आपलं गणपती पूजन झालेलं आहे. आता महालक्ष्मी माताचं पूजन कसे करावे ते पाहूया. हा महालक्ष्मी माताचा मुखवटा आहे. तुम्ही हा आधी पण लावला पूजा प्रारंभ करण्यापूर्वी तरी चालेल, मी सांगायला विसरली. मग मी आता हा मुखवटा ह्या नारळावर लावत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला देवीचा मुखवटा नारळावरती लावून घ्यायचा आहे. आता महालक्ष्मी माताचं पूजन कसं करायचं ते पाहूया. हातात दोन फुलं घेऊन त्या फुलाने देवीवर थोडं थोडं पाणी घालून स्नान घालू. चार पाच वेळेस आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, खूप जास्त नाही. अशा प्रकारे फुलाने पाणी शिंपडून स्नान घालू. पंचामृताने आपण स्नान घालू. सहा वेळेस आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे, कारण की यामध्ये पाच वस्तू असतात म्हणून पाच वेळेस आणि सहाव्यांदा आपल्याला एकत्रित पंचामृत स्नानम समर्पयामी. पंचामृताने स्नान घातल्यानंतर आपल्याला चांगल्या पाण्याने पुन्हा स्नान घालावे. आता देवीला आपण हळदी कुंकू आणि अक्षदा वाहू. एका फुलाला गंध लावून ते वाहू. एका फुलाला अत्तर लावून आपण ते वाहू. कापसाचे वस्त्र अर्पण करू. इथे मी पारिजातकाच्या फुलांचा हार केलेला आहे, तो अर्पण करू. वेणी किंवा गजरा जो असेल ते अर्पण करू.
नंतर धूप दाखवू. दीपम दर्शयामी. नंतर चौकोनी मंडळ करून आपल्याकडे जी फळं असतील आपल्याला दोन वेळेस पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचा आहे. अशाच प्रकारे या पुस्तकामध्ये हे लक्ष्मी यंत्र छापलेलं असतं, याची देखील आपण याच प्रकारे पूजा करून घेणार आहोत. हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, एका फुलाला गंध लावून ते वाहू, एका फुलाला अत्तर लावून ते वाहू. अशाच प्रकारे तुम्ही पाटावर जर महालक्ष्मी माताची तस्बीर किंवा फोटो जे ठेवलेलं असणार त्याची पूजा करून घेणार आहोत. हळदी, कुंकू, अक्षदा, फूल, गंध, अत्तर, चौकोनी मंडळ करून दूध साखरेचा दोन वेळेस आपण नैवेद्य दाखवू. गुलाबाचे फुलं वाहू. आता विड्याच्या पानावर पैसा, सुपारी आणि फळावर एक पळी पाणी सोडावे. अशा प्रकारे आपल्याला देवीचं पूजन करून घ्यायचं आहे. पूजा झाल्यानंतर महालक्ष्मीसमोर पाटावर बसून कथा वाचावी. हात जोडून देवीला मनातली इच्छा सांगून ती पूर्ण करण्याची विनंती करावी. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून या पोथीत छापलेले श्री महालक्ष्मीला उद्देशून इंद्रदेवाने म्हटलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. कापूर आरती करून मंत्रपुष्पांजली म्हणावी. संध्याकाळी श्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखादा गोड पदार्थाचा संध्याकाळी नैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यानंतर तांब्यातील पाणी वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवावी व तांब्यातील पाणी तुळशीत घालावे. देवीची स्थापना केल्या जागी तीन वेळेस हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी पूजन करावे. अशा प्रकारे पूजा केल्यास आपल्यावरती लक्ष्मी माताची नक्की कृपा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.